लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या वतीनं जिल्हास्तरीय लाभार्थी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. शनिवारी या मेळाव्याला नाशिकमध्ये प्रारंभ झाला. दरम्यान एक लाख मराठा उद्योजक संकल्पपूर्ती असलेल्या या मेळाव्यात अनेक वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. आज सकाळी दहा वाजता शिवशाहीर स्वप्नील डुमरे यांच्या पोवाड्यानं या मेळाव्याला सुरुवात झाली. मराठ्यांच्या इतिहासातील नाशिक यावर गौरव गाजरे यांनी पोवाड्याचं सादरीकरण केलेलं आहे. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचं आगमन झाले. सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्याचबरोबर स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलेले आहे. या सोहळ्यासाठी आमदार देवयानी फरांदे, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मंडळाचे समन्वयक अविनाश गायकर यांनी प्रास्ताविक भाषण केले.
महामंडळाची स्थापना एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली झाली आणि महामंडळाचा प्रमुख उद्देश होता की जो काही दबलेला पिचलेला मराठा आहे त्या मराठा बांधवाला कुठेतरी आर्थिक उन्नती व्हावी, त्याला कुठेतरी लाभ मिळावा, त्याच्या उद्योगाला चालना मिळावी आणि ती चालना मिळत असताना महामंडळाच्या माध्यमातून त्यांना कुठल्या तरी प्रकारचा लाभ देण्यात यावा यासाठी वेगवेगळ्या योजना राबवून आमचे मार्गदर्शक नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत असतो. आज या महामंडळाच्या माध्यमातून गेल्या चार वर्षामध्ये एक लाख उद्योजक तयार करण्याची जी किमया आहे ती नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर्ण केलेली आहे. परंतु सर्वात गर्वाची गोष्ट आहे की हे एक लाख लाभार्थी पूर्ण होत असताना त्यामध्ये फक्त नाशिक जिल्ह्याचा वाटा हा दहा टक्के आहे. म्हणजे फक्त नाशिक जिल्ह्यातले दहा हजार लाभार्थी हे आम्ही तयार करून दाखवलेले आहे. ही जी काय आमची आम्ही आज उद्दिष्ट प्राप्त केलेलं आहे ते उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी आम्हाला ज्या काही नॅशनलाइज बँक असतील, कोऑपरेटिव्ह बँक असतील, प्रायव्हेट बँक असतील, एन बी एफ सी असतील, यांनी जी काही मदत केली त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार मानतो. तसेच.
तसेच यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या हस्ते योजनेअंतर्गत व्यावसायिक कर्ज वाटप झाले. तसेच ट्रॅक्टर आणि व्यावसायिक वाहनांचे देखील वितरण करण्यात आले. लाभार्थींचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी नरेंद्र पाटील यांनी आपल्या संस्थेविषयीची अधिकची माहिती दिलेली आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले. आजपर्यंत आपण राज्यामध्ये अशी महामंडळं पाहिली की जी महामंडळं प्रत्यक्षामध्ये कर्ज देत होती आणि ती कर्ज त्या चळवळीतल्या असणाऱ्या असणाऱ्या लोकांना नसून आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना ते मिळत होते आणि कालांतराने ते सर्व कार्यकर्ते ते पैसे परतफेड करत नव्हती आणि त्यावेळेला ती महामंडळाला अडचणीमध्ये येत होती. आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ ज्याची स्थापना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हया हयातीमध्ये असताना मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी साहेबांनी आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांनी केली. आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष स्वर्गीय किसनराव वरखिंडे साहेबांनी आणि स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांनी त्यावेळेला मागणी केली आणि त्या मागणीला अनुसरून या महामंडळाची स्थापना त्यावेळेला झाली. प्रत्यक्षात महामंडळ हे बीज भांडवलापुरतं मर्यादित होतं. प्रत्यक्षात लाभार्थ्यांची
यावेळी अतिथी म्हणून उपस्थित असलेले मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक करण गायकर तसेच नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवयानी फरांदे यांनी अण्णासाहेब पाटील यांच्या एकूणच कार्याविषयी त्यांचे कौतुक करताना त्यांच्या कार्याला उजाळा दिला.
अण्णासाहेब पाटील यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. मराठा महासंघाची स्थापना करून माथाडी कामगार असेल, मराठा बांधव असतील, ह्या तरुण तरुणांसाठी पूर्ण महाराष्ट्रभर ज्यांनी खूप खूप मोठं काम उभं केलं आणि अल्पावधीमध्ये मराठा समाज ज्यांच्या पाठीशी उभा राहिला, माथाडी कामगारांचे प्रश्न त्यांनी विधिमंडळाच्या माध्यमातून सोडवले. त्यांनी एक दिवस करणभाऊ हाक दिली की माझ्या मराठा बांधवांना, माझ्या मराठा तरुणांना, आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या माझ्या तरुणांना आरक्षण मिळायला पाहिजे. आणि हे जर आरक्षण सरकारने दिलं नाही ब्याऐंशी साली, तर मी माझ्या प्राण
जे आज या महामंडळाचे अध्यक्ष आहेत, आम्ही सर्व संघटनांनी आमदार यांना त्यावेळेस मागणी केली राज्य सरकारला की तुम्हाला अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष जर कोणाला करायचं असेल तर त्यांच्या रक्ताच्या वारसदाराला करा, कारण त्या रक्ताच्या वारसदाराला आपल्या वडिलांची जाणीव आहे, त्यांनी आपल्या वडिलांचं कष्ट पाहिलेलं आहे आणि त्या व्यक्तीला जर आपण या ठिकाणी त्या महामंडळाचा अध्यक्ष केलं तर निश्चितपणे हे महामंडळ सुधारितपणे चालेल. इतर महामंडळांची परिस्थिती जर राज्यातली आपण बघितली तर अनेक लाभधारक कर्ज भरत नाही साहेब, अनेक लाभधारक फक्त पैसे घेतात आणि बुडून टाकतात, त्यामुळे ते महामंडळ आज एकही व्यवस्थित चालत नाही. पण या महाराष्ट्रात नव्हे, भारत देशामध्ये अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ एकमेव असं महामंडळ आहे
दरम्यान या जिल्हास्तरीय लाभार्थी मेळाव्याकरता अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर आमदार देवयानी फरांदे, मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक करण गायकर, छत्रपती सेनेचे चेतन शेलार, जिल्हा उपनिबंधक फायजास मुलानी, मुख्य प्रबंधक भिवा लवाटे, उपायुक्त सुनील सैंदाणे, नानासाहेब पाटील, दीपक धात्रक, त्याचबरोबर एकनाथ कदम, दत्ता गायकवाड, स्वप्नील जोशी, अमित शाह, जितू शाह, विष्णुपंत गायखे, व्यंकटेश मोरे, नाना बच्छाव आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.